तर हो का, नमस्कार सगळ्यांना. खिडकीत बसून बसली खिडकीमध्ये हो का. आणि आज दुपारीच इतका पाऊस, मुसळधार पाऊस चालू झाला. खूप दिवस झाला आता पाऊस नव्हता आम्हाला. तर एकदम मुसळधार असा मोठा मोठा टिपका आभाळाचा गाळ झालाय आणि पाऊस चालू झालेला आहे. तर म्हणलं चला असा ते खिळीव काढूया नाही का पावसाचा. आणि तिकडून येते पाऊस या साईडने घाटाकडून, तर तिकडं तर लय काही दिसत नाही त्या साईडच्या घाटाकडे तर लय बदा बदा पडायला लागलाय. झाडं बघ कशी, बदमाचं झाड पार आमचं पार दुसऱ्या मजल्यावर घर आहे आमचं हो का. तरी हो का बदमाचं झाड पार दुसऱ्या माळ्याला खेटायला आले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते झाड केवढं आहे. ते बघा, वरून खाली बघितलं तर बघा किती झाडाला वाढ आहे बघा. उंच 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 एवढं अजून वरतीच चाललंय. आता थोडा पाऊस कमी आला, वेळ वेळ झाला, एकदम जोरा जोराने चालू झालाय. तिकडे बिचारी बघा ह्याच्यावरती कामगार बघा कशी पावसात काम चाललंय, झाकून टाकत्यात, प्लास्टर चालू आहे तर भिजून जाईन सगळं. आता वाढला पाऊस परत कमी इजा लय लावायला लागल्यात. मोबाईल धरून बसले मी. कुणाकुणाच्या गावाला पाऊस आहे सांगा कमेंटमध्ये. माझा मोबाईल लागला भिजायला व्हिडिओच्या नादात, आता असू द्या चला. आणि इकडे बघा कशी घराला घर खिटून असतात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस आहे. दुसऱ्या मजल्याला बघा झाडाला बदम लागला. हे बदमाचं झाड आहे, हे बदम आहे ना, हे बघा, हे बदमाला अशी बदमं लागल्यात. तर हे बदमं अशी पिकली ना त्याच्या आतमध्ये शेंगदाणा निघतो, शेंगदाणा खायचा फोडून आणि ते बदंबर लाल लाल खायचं. तर चला असू द्या, कुणाकुणाच्या गावाला पाऊस आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? बाय सगळ्यांना.